जो अपप्रचार चाललेला आहे, मुस्लिम बांधवाच्या मोहल्ल्यामध्येच जास्त हा प्रचार चालला आहे. मला आपल्याला सांगायचं आहे की एकोणीसशे नव्वदला या तालुक्यामध्ये शिवसेनेचा आमदार निवडून आला आणि त्यावेळेला मुस्लिम समाजामध्ये एक भीतीचं वातावरण निर्माण केलं गेलं की आता शिवसेनेचा आमदार निवडून आला तर मुस्लिम समाजाचं काही खरं नाही, मुस्लिम समाजाला पाकिस्तानात जायला लागेल. आता किती लोक त्यावेळेला राजकारणात होते मला माहिती नाही, परंतु नव्वदला एकोणीसशे नव्वदला जो शिवसेनेचा आमदार निवडून आला हा तुम्हा आम्हाला सगळ्यांना माहिती आहे. रामदासभाई या तालुक्यामध्ये निवडून आले आणि त्या पहिल्या निवडणुकीमध्ये मुस्लिम बांधवांनी कुणीही त्यांना मतदान केलं नव्हतं. त्यांनी स्वतः हे कबूल केलं की मला या निवडणुकीमध्ये या समाजाने मतदान केलं नाही, परंतु मी आज निवडून आलोय. मी कुठल्या जातीचा नाही, धर्माचा नाही, पंथाचा नाही, मी लोकप्रतिनिधी सगळ्यांचा, तुमचा आमचा सगळ्यांचा मी लोकप्रतिनिधी आहे आणि मी असं काम करेन की या पुढच्या निवडणुकीमध्ये हा समाज मोठ्या संख्येने माझ्या पाठीशी उभा राहील. आणि मला अभिमानानं सांगावंसं वाटतं की दुसऱ्या एकोणीसशे पंच्याण्णवच्या निवडणुकीमध्ये जवळजवळ ऐंशी टक्के समाज हा मुस्लिम बांधव हा रामदासभाईंच्या पाठीशी उभा राहिला. मग असं या माणसाने काय केलं, असं यांनी काय केलं की हा मुस्लिम समाज एवढ्या मोठ्या संख्येने त्या रामदासभाईंच्या पाठीशी गेला. मला सांगावंसं वाटतं की यावेळेला सगळ्यात मोठी दरी होती हिंदू मुस्लिम. ही हिंदू मुस्लिम दरी तोडून हा जो पूल बांधला हिंदू मुसलमानांचा, आणि हम सब एक है, सर्व धर्म समभाव, या वल्गना सगळ्या पक्षांनी केला, परंतु त्याची खऱ्या अर्थाने अंमलबजावणी कुणी केली असेल तर आपल्या तालुक्याचे आमदार, लोकप्रिय आमदार रामदासभाई कदम यांनी केली. मुस्लिम बांधवासाठी त्यांनी काय केलंय हे जर मला सांग सांगायला या ठिकाणी लागलं तर जवळजवळ अर्धा तास जाईल भाई, परंतु आपण जे केलंय, मला पंचायत समितीचं तिकीट दिलं आणि पहिला या तालुक्यामध्ये मुस्लिम सभापती म्हणून मला त्या खुर्चीवर बसण्याचा मान या शिवसेनेने रामदासभाईंनी दिला. तर मला इतकंच सांगायचं आहे की मग शिवसेनेचा आमदार निवडून आल्यानंतर आम्ही मुस्लिम समाज नाही पाकिस्तानात गेलो, नाही बांगलादेशमध्ये गेलो किंवा नाही आमची जागा सोडली, आम्ही आमच्या जागेवरच राहिलो. आणि खऱ्या अर्थाने मुस्लिम बांधवाच्या विकासाची जी गंगा आहे ही रामदासभाई निवडून आल्यानंतरच या तालुक्यामध्ये व्हायला लागली. आपल्याला सांगितलं तर बरंच आहे, या ठिकाणी लोकसभेचे उमेदवार सन्मान्य तटकरे साहेब आहेत, यांच्या सुद्धा दोन लोकसभेच्या निवडणुकीमध्ये मी प्रचार करण्याची मला संधी मिळाली आणि मी मोरबा आणि श्रीवर्धन अशा मोठमोठ्या मोहल्ल्यामध्ये पाहिलं की बहुसंख्येने अशा या संपूर्ण भरगच्च असे हे व्यासपीठ व्यासपीठावर आणि खाली सुद्धा लोक उभे असायचे. तर या माणसाने सुद्धा आपल्या ज्या आजचे लोकसभेचे जे उमेदवार आहेत यांनी सुद्धा मुस्लिम समाजाची मोठ मोठ्या प्रमाणात कामं केलीत आणि मोठ्या प्रमाणामध्ये रायगड जिल्ह्यामध्ये मी पाहिलंय की त्यांना मानणारा एक मोठा गट आहे.